डॉक्टर सुधाजी कांकरिया लिखित हृदय आरोग्याच्या गप्पागोष्टी दूसरी आवृत्ति का स्वागत परम श्रद्धेय साधु संतों के आशीर्वाद से यह विमोचन संपन्न होने जा रहा है। इस किताब में जो निधि प्राप्त होगी वो चातुर्मास सेवा में अर्पित की जाएगी। इस किताब के साथ free audio book, free healthy heart course भी उपलब्ध है। आजकल हृदय विकार बढ़ते ही जा रहे हैं। हार्ट अटैक के कारण अपने अनेक अपनों को इसने खोया है। तो सभी से अनुरोध है कि आप उसका कार्यक्रम के पश्चात लाभ लेना है।
नमस्कार मंडळी, हृदयरोग आपण टाळू शकतो का? हो, नक्कीच टाळू शकतो. तो बरं कसा? एका आरोग्यसंपन्न निरोगी जीवनशैलीद्वारा.
खरंच?
हो, अगदी खरं. कारण हृदयरोग हा बहुतांशी लाईफस्टाईल डिसीज आहे. आपली लाईफस्टाईल सकारात्मक झाली, निसर्गाशी सुसंगत झाली तर हृदयरोगच काय, पण अनेक आजारापासून आपला बचाव होऊ शकतो.
Prevention is better than cure.
Yes, रोग होण्यापूर्वीच त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि हो, याचीच माहिती देणारं एक पुस्तक आहे आणि नाव आहे हृदय आरोग्याच्या गप्पागोष्टी.
गप्पा गोष्टी? हो, गप्पा गोष्टी हेच माध्यम घेऊन राजयोगा जीवनपद्धतीच्या अभ्यासक डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी अत्यंत सोप्या भाषेत सहज सुंदर रीतीने अवघड विषय उलगडून दाखवला आहे.
आणि हो, माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माननीय महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, मुंबईचे माननीय हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रतन राठोड, डॉक्टर अन्वय मुळे, नगरचे doctor Bapusaheb Kandekar, doctor Aniket Kataria, IMA महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम या सर्वांनी या पुस्तकाचं कौतुक केलेलं आहे. आणि याची ऑनलाईन ऑडिओ बुक उपलब्ध आहे. जे हे पुस्तक घेतील ना त्यांना ऑनलाईन ऑडिओ बुक मोफत मिळणार आहे. हे पुस्तक सर्वांसाठी उपयोगी आहे. आणि मग आता तुम्ही म्हणाल, हे पुस्तक नेमकं मिळेल तरी कुठे?
तर या पुस्तकासाठी व राजयोगा मेडिटेशन कोर्ससाठी संपर्क करा लेखिका डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांच्यासाठी Priya Didi 9850887838. Thank you.